पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पालघरमध्ये वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा सोहळा पार पडणार आहे आणि या ठिकाणी पालघर जिल्हा प्रशासन व जे एन पी डी कडून सभामंडप उभारण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. साधारण चाळीस ते पंचेचाळीस हजार लोक बसतील इतक्या भव्य स्वरूपात हा सभामंडप उभारण्यात येतोय. मात्र गेल्या दहा दिवसांपासून पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे या सभामंडप ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चिखल झालाय. त्यामुळे भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी अवघे काही तास शिल्लक असल्याने प्रशासनाची मात्र चांगलीच तारांबळ उडाली आहे. मात्र असे असले तरीही बंदराचे भूमिपूजन वाढवणमध्ये न करता पालघर येथून केले जाणार आहे. तर दुसरीकडे आज दुपारी वाढवण बंदर संदर्भात माहिती देण्यासाठी बंदर विकास मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी पत्रकार परिषद घेतली असून या बंदराच्या माध्यमातून बारा लाख लोकांना रोजगार मिळणार असल्याचा दावा सोनोवाल यांनी केलाय. वाढवण बंदर हे राज्य आणि देशाच्या विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार असून या बंदरामुळे पर्यावरणाला कोणताही धोका नसल्याचा दावा देखील केंद्रीय मंत्री यांनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या होणाऱ्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह केंद्रातील आणि राज्यातील काही मंत्री उपस्थित राहणार आहेत.